या या दसऱ्याचे होमाला रवना गोंधळा गौरा आईचा मानपान
आईचा मानपान योगीला गुल्लाल
डमडम डमाक वाजव
डमाक वाजव रे, डम डम डमाक वाजव रे. एकवीर आईचे देवलाशी मना नाचव रे. अरे एकवीर आईचे देवलाशी मना नाचव रे. आता दुसरा, आता दुसरा, दुसरा, दुसरा. अं, मी बेगीनशी चाललो कारल्याला, पालुकी दिसली रस्त्याला. माझे एकवीरा माऊलीची, माझे कारल्याचे माऊलीची, माझे एकवीरा माऊलीची, माझे कारल्याचे माऊलीची. I you are my heart, you are my love, you are the best in the world. I you are my heart, you are my love, you are the best in the world. बेगीनशी चाललो कारल्याला, पालुकी दिसली रस्त्याला. माझे एकवीरा माऊलीची, माझे कारल्याचे माऊलीची. आता दुसरा.
आहे आहे आई माऊलीचा. तुमचा स्वागत आहे Sujal patil या युट्यूब चॅनलवरती. चला तर आता सकाळ सकाळ उठलेलो आहे. बघा सहा वाजलेला आहे. बाईकून रेडी झाले, तर बॅग बिग घालून रेडी झालेला आहे. बघा तर आपल्याला जा कुठे एकविरा, कॉलिंग एकविरा.
कॉलिंग एकविरा, कॉलिंग एकविरा.
त्याला आता टाइम पण खूप झालेला आहे. आता दोघी जण यायचे आहे, तर जाऊ आता. बघा स्टॉपवर आहे, पिंपळा स्टॉपवर. चला आता जाऊ एकवीरेला. चला कॉलिंग एकविरा. हे की घेतले बॅगीत पक्के कपडे घेतले.
कपडे
चल बसू तर रिक्षा तर. आ काही नाही, चेंजिंग बिंजिंग नाही. ये हे बघ, हे दोन वारू आलेले आहेत. ये यार लवकर येऊन जोडी बघा कशा आलो आलो चालते. अरे ये चला पटकन चला. हा पोचलोच तर का ती अर्धा तासाचा रस्ता, पोचायला टाइम नाही लागत. ए रुमाल रुमाल नावच रुमाल. ए बोले की साठी
नाही.
चला चल बसचा रिक्षा. आता रिक्षा पण आहे, बसू रिक्षा. खूप पुढे बसतो. चल करचा रिक्षा जा. ते चल ना, आपे करू टाइमपास. बस चल पटकन. सुम्या चल, त्याला रिलायन्स सांगले ना. ए त्याला सांगले ना रिलायन्स. तुम्ही बॅगी बिगी घेतल्या काही? मला असंच घेतले बॅगी बिगी. तुम्ही कपडे घेतले का? मग मी बी नसा. चल चल आपण दोघं स्टेशन मध्ये.
चला आता जाऊ, आता तिकडे जाऊ आणि स्टेशनवर भेटू तुम्हाला. चला आता कंटिन्यू राहा तुम्ही, पूर्ण ब्लॉग येणार एकविरीचा. चला पोच पोच आपली रिक्षा पोच, रिक्षा जाईल का आपली एकविरीला? रिक्षा जाईल का आपली? चल ना रिक्षा घेऊन एकविरीला जाऊचा, रिक्षा घेऊन. ए जाऊचा का रिक्षा घेऊन? हा
अजून चार एक जण बोलत.
हा महादेव ना बाबा, पिवाला सगळाच देव तुला. चला हा अरे मग आता पिवाला बिन देव, सीएनजी सीएनजी बिन टाकू नाही का?
अल्कोहोल बोलवायचा.
सीएनजी बिन टाकू आपण हे ना. मग जाऊ चला, रिक्षा आहे. चला आता जाऊ स्टेशनवर भेटू तुम्हाला.
Five minutes later.
हा गर्दी बघ, गर्दी बघ.
ठीक आहे, गर्दी बाबा बाबू बघा गर्दी किती.
जमाना तो झालाय.
हा भाई चालेल. ए भाई आपल्या गाडीचा नंबर काय?
गाडीचा नंबर तो तिथे लागल बघ.
गाडीचा नंबर तू सांग ना.
अरे काय होता बघितला नाही तो.
आज हा
बावन्न झिरो नाही अठरा बावन्न झिरो.
गाडीचा नंबर ना, गाडी पण आलेले. टाका उड्या टाका. ए आप्या गाडी पण आलेली आहे, आता गर्दी पण खूप आहे. ए चला गर्दी बघ, फायनली ट्रेन मध्ये बसलेला आहे. बघा आता गर्दी बघा किती आहे. तर आपल्याला जागा भेटले वरते, आपले मागे पण आहे ते बघ. ए बंधू बंधू बघा कसे खिडकी खिडकीन उभे आहे. खूप गर्दी आहे. भांगर ट्रेन मध्ये कशी भांगर होते ना.
वागर म्हणजे केसा जरा झाली.
या या काका या, काकाला जागा दे. अरे इथे जागा आहे तरी ते कला नाही येत. इथे जागा आहे ना. ये ना जागा. कसं रे रे कसं जागा टाकून काय जागा आहे तरी हे पण. आता जाऊ आता हे लोणावल्याला, लोणावल्याला उतरू आपण आता. गर्दी पण खूप आहे ट्रेन मध्ये. आपला टाइम पण खूप झाला, पावणे आठ वाजलेला आहे. आईचा होम पण लेट झालेला आहे आपला, चार वाजता होता, आता आपल्याला लेट झालेला आहे होमाला जायला.
आपण दरवाजा उभा
चला जाऊ. हा
दरवाजा उभा राहिला
हो दरवाजान उभा राहते,
मग
रात दरवाजाने आला, दरवाजान राहायचा आहे उभा. बाबू बस खाली बस.
यो काल जेवला नव्हता घरी, तो सांगतो नाश जेवलेला का? तू जोरात का नाही बोलत मित्रा? जोरात का नाही बोलत? ट्रेन मध्ये हे तुला फुटते नाही, फोन आहे के साईडच्या? दे इकडे दे. बाबा याने मला टेन्शन येईल, कोणच्या अंगावर टेकशीला ते खाली बसले ना. काका बोल ये क्या गिर गया, पानी गिर गया काका. काका बरं पाणी गिर गया. ए बाबा बाबा असती रे असती. काकाचे टाकले टाक दूध पडला काका पाणी.
धरून ठेव प्लेट.
नाही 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 काय खाता? बारा इडली का म्हणजे इडली. ट्रेन पण निघालेली आहे. चला आता पवन लाजू नको आहे ट्रेन मध्ये लाजायचा नाही खावायचा. खाली आपल्या नाही तर भेटू आता. ट्रेन पण चालू झाली. पच्चीस वाला लागता है क्या? एक है दो सौ हे दस वाला दे ना. हे राधे दोन्ही जरा टाकले पाय टाकल्या पाय पडा. त्यामुळे पैसे काय गेले आता? पैसे वाचायले दे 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 दे. चार्जिंग बिर्जिंग आहे ना रे फोनला? ब्लॉग चालू केली हा, ब्लॉग चालू केली याने एक गोंगा घेतले. त्याला आवाज काय काय बरं बोलत भाईने गपचूप ब्लॉग चालू केले भाई बोला पवन त्याला आवाज पुरे जाणार रे. ना गोंगा रे. अरे चना ए चना इधर आ. हे बघ याने एक गोंगा घेतली दहा रुपयाला दहा रुपये. चना गरम है क्या?
चना चना
अरे गरम नहीं रहता भाई. हाँ फिर क्या अच्छा है खाने में क्या? बोल कैसा एक बार कैसा? दस रुपए. हाँ दस रुपए क्या? दस रुपया. कैसा? दस का एक पैकेट. जोर से बोल कैसा ऐसा बोल. चना एक रुपये. हाँ ऑनलाइन है क्या? ऑनलाइन है ना. ऑनलाइन है ना. तेरा डोला कैसा है? डोला कैसा है? डोला दिखता ना तेरा? अरे दिखता नहीं मुझे. दिखता नहीं तुझे? हाँ ये कितना है? अरे नहीं दिखता तो. अरे ये कितना है? दस रुपए दस रुपए. ये देना ये तो ऑनलाइन भरता रे भाई तो भी नावाला कंट्रोल पाला. हे वॉच घेते वॉच इथं म्हणून वॉच आहे. कुठला लोळे काका? ए रोलेक्स आहे का? ब्रँड पाहिजे ब्रँड. इकडे आहे ना कंपनीचा वॉच पाहिजे असा. पाण्यात बी झेडा नाही पाहिजे. हा काका पाहिजे त्याला वॉटर करायचे. ए याला उठो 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 उठो. आलो ना, आलो आलो ना त्याला. कर नाही कर नाही नाही काही बोलणार. अरे नाही काही बोलणार नाही काय. हे नाही नाही आपका स्टेशन आ गया, उठो.
आपका स्टेशन आ गया.
लोणावला आ गया, एवढ्या मारेल मला. लोणावला आ गया, उठो ना. ए लोणावला आ गया, उठो बाय. काका याला वॉच पाहिजे.
A few moments later.
दिखता नहीं तो क्या करेगा? अरे क्या तुम
अरे लड़की पटाता है क्या?
मजा उड़ा रहे यार मेरे भाई.
अरे ए स्कैन कर, स्कैन कर.
दहा रुपये मारना, दहा रुपये मारना.
तेरे को स्कैनर पे पैसा मारा नहीं तो कैसा पता है?
अरे भगवान का नाम पे दो, भगवान देख लेगा तो डाल रहा है कि नहीं.
हाँ भगवान के नाम पे. हाँ वो वो बराबर है.
कधी यायचं कधी?
क्या भाई,
किती किती?
अरे किती याचं दारू पाच रुपये सुद्धा नाही येत आहे.
दहा रुपयाला. दहा रुपयाला पाच रुपये तरी दहा रुपयाला.
अरे आता दहा रुपये पाच रुपयाचा जमाना राहिला का मित्रा?
हा
ए दे भावा, दे त्याला, दे त्याला.
अरे मित्रा दुकान आहे.
ए भावा, स्कॅन कर.
ए स्कॅन कर, स्कॅन. क्लायमेट बघा, क्लायमेट क्लायमेट किती सुंदर आहे बघा. लोणावळा लोणावळा क्लायमेट बघा, क्लायमेट. ए चाल स्टेशन आहे आपला. हा टाइम नाही यायला. चल ना याला, चल स्टेशन. अरे चला, मजाक नाही करायची एरिया सिरियस.
दहा मिनिटं
तो काय गेला एक वाघ दोघं वाघ काय झालं? चला उतरा, चला.
दहा मिनिटं
कोणची बॅग? मला बॅग आणायला बोलवली.
डायरेक्ट घरी जा.
घरी जाऊ का? इच्छा भेटेल ट्रेन.
रिटर्न पकड लगेच पुरी डायरेक्ट.
तिकीट टाको. चला आता जाऊ. लोणावळ्याला पोचलेलो आहे. आता टाइम पण खूप झाला, साडे नऊ वाजले बाई. तरी सांग ते थांब, असते असतीच जाऊ. तू बोलायचा आता. हे तुला हॉटस्पॉट लागते विजा. अरे भावानी रिचार्ज कापवली. तुला आता बघू, आईचा होम पण आहे, लेट पण झालेला आहे.
तुझ्या मुला तुला काही बोलू नको.
ओ माझे मुला यार काय कर हे म्हणजे जरा टिकशील विकशील कोणला नाही डिलीट मध्ये टाक, टिकशील कोणला.
नाही डिलीट केली.
हे गाणे बोलू चल. लोणावळ्याचे गाता गाडी चालले गाता म्हणून अडवेला. अरे एक वीराईचे भक्तांना ट्रॉफिक वाल्याने अडविलं. अरे एक वीराईचे भक्ताला ट्रॉफिक वाल्याने अडवला, ट्रॉफिक वाल्याने अडवला, ट्रॉफिक वाल्याने अडवला.
वावरात वास वावरात वास बघ. आणि इथं आपल्याला हो
कोण टीसी इथं टीसी हरवेल आपल्याला. ट्रॉफिक वाला ना इथं टीसी हरवेल, ट्रॉफिक वाला तो टीसी आपल्यासाठी. हे चला ना हे. अरे आपल्या भाई बनले काही. मुन्ना भाई, मुन्ना भाई, जंग में तो भीड़ होती है, इधर रेलवे में भीड़ है भाई. भाई किधर जा रहा है भाई?
लस्सी टाक, लस्सी टाक.
देख भाई, भाई आया भाई, भाई को सलाम करो. अरे भाई को सलाम. आई वाह वाह. अरे रिक्षा आहे. पोहोचलेलो आहे आम्ही आतमध्ये. बघू कुठं गर्दी असेल रे.
इकडे चालत नाही.
गौरी नाही. गरबा बिरबा भरते का?
मी नाही येत रात्रीचा, त्यामुळे आपल्याला माहित नाही.
हा इकडे असेल ना कुठे गरबा? हा कंगालेला का?
ते खंडाळ्याला असतं, खंडाळ्याला.
इथे नाही आतमध्ये गरबा.
नाही.
बॅनर तर खूप लागले.
अहो बॅनर इकडे सगळ्या नेते लोकांच्या लागलेत ना, गरबावाल्यांचे नाही लागत.
हा का? नाही म्हणजे असं असं ना कुठे
ते याला असतं खंडाळ्याला, वाघजाई देऊळ.
कुठे कंगालेला
हा, वाघजाई देऊळ आहे तिथे असतं.
जास्त करून होतो की उद्या येतील.
उद्या नाही ना. बघा बॅनर बॅनर बॅनर
उद्या नाही, उद्या दसरा आहे ना, उद्या कसे आजच येतील.
कोणचा काय
Five minutes later.
हा रूम पण घेतलेली आहे आणि पोचलेलो आहे. बघा आता चेंजिंग विंजिंग करून घेतो. बघा इथून व्ह्यू किती भारी दिसतो. झप झिक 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 हे देख पोच पण लगेच दिली. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक. उद्याने ते कपडे बिपडे चेंज करा. चला डायरेक्ट जाऊ. चला चला आता कपडे मनातच. हा माव शंभर आहे ना. चला मस्त आहे ना गादी बिदी नुसत्या उड्या मारायच्या आहे.
अरे दादी नको घेऊ इकडे.
नाही होऊन दे गादी, जाऊन दे ते खाली. चला आता मी कपडा घातलेला आहे.
नाही नाही बस.
ए ढा नाच नाच. ए आता गरबा नाच, गरबा नाच.
आता बोल ना गाणी, आता गाणी बोलायला लागलं.
काय म्हणत वरती जाताना बोलू ना गाणी बाई. ए संडास बाथरूम मी तो भारी आहे बाथरूम तर तोच आहे नाही वेगळा.
दर्शन.
फोटो काढायला लाजतात हे, पण मी नाही लाजणार नाही. बघा आता कपडे चेंज केलेले आहे.
अंग
अंग धावते ग यो अंग पण नाही धावून आला. आता बोलतो मी इथे अंग धावतो.
तुम्ही रात्रीपासून आता जाता.
आणि यो बघा याला पंचिंग वाली गादी भेटले बघा. हे चला कपडे चेंज करा. चला आता जाऊ आईची दर्शनाला. कपडे कपडे चेंज करा पहिले.
त्यांना विचार ना, कोणतं
तिकीट बघा, तिकीट फेका आता. चला
येते ना रिटर्न निघून तसा.
रिटर्निंग रूम वरून निघालोय खाली. बघा कुठे गेले ते? आलीच तर पलादन बा काय गेलं. चला जाऊ आता आईचे दर्शन आहे. चप्पल ठेव इथं, चप्पल ठेव इथं. आता चप्पल इथेच काढू. हा काय चला आता जाऊ. ते पुढे गेलं ग, पुढेच गेलो. चला ते.
गॉगल नाही आणला कोणी?
हा गॉगल नको जाऊ.
फोटो करायला गॉगल.
चला आता बघू आता गर्दी आहे का नाही. इथे तर नाही वाटत गर्दी, आता बघू. ते बघा कॉल करतात तिथून, ते बघ तिघे जण कसे पोरं पोरं चालले. चला आम्ही चप्पल बिना चपलीच्या चालल्या, उपास आहे आमचा नाही आईचे दाराची बिना चपलीच्या जावा.
चप्पल घालून झालं आणि दाराला बघ.
चला जाऊ. वाईट वाईट सर्वांनी वाईट एक मॅचिंग केलेली आहे वाईट ड्रेसिंग बघा वाईट वाईट.
तो जरा वेगळा आहे टी शर्ट वाला.
यो जरा वेगळा आहे, यो आमच्यापेक्षा अलग आहे, पण राहू दे वाईटच आहे काय. हा त्याला जरा आमचा जरा हे झाला, राहू दे वाईटच आहे काय नाही.
जरा घाईतच निघालो.
काय तर निघाला आमचा अचानक प्लॅन झाला ना, आमचे मेंबर पण कॅन्सल झाले.
नाही, तो मिसिंग होता.
आता काय बोलायचा, चार जण तर कॅन्सलच झाले, पण गाड्यांवर येणार होतं, पण आता आमचे मेंबर कॅन्सल झाले, पाठवलं नाही. जाऊ दे आता आपण आलो, आपण तर नाही ना कॅन्सल केला.
लायसन नाही पकडला तर जर मग तो फुकट पैसे भरायला लागतील म्हणून मग म्हणून ट्रेनला आलो.
हा प्रॉब्लेम होता ना, ट्रेनला झालो. आता गाड्या घेऊन येणार होतं, पण जाऊन दे आता पॉसिबल नाही झाला, पुढच्या वेळेस येऊ गाड्या घेऊन.
चला पुढे.
चला पुढे. एकविरा माते की बाई.
जय.
आता मंदिरात आहे, मंदिरात खाली तर पायथ्याशी काहीच गर्दी नाही. आता वरती गेल्यावर लाईन लाईन पाय चला माऊली.
डबल लाईन करा पुढे चला दादा. राईट साईड पुढे चला, चला. लेफ्ट राईट दोन्हीकडे चला, चला पुढे.
चल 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 वरती चल. चला चप्पल इथेच काढायची ना फोन. थांबा आता याला पुरं पाठवतो. नको भाऊ ना, हे जा मोबाईल घेऊन जा, कसं धर जा पुढे जाणार जा. आमचे पुढे जा सगळ्यांचं एकदम. हे थांब घ्या पाय पडताना पुढच्या जा तिशा ते पाहिलं
पैसे आहेत का तुमचे पैसे?
हा दादा ते करायचे तुम्ही टाइमपास चालले नुसता. हा मग सिंगल सिंगल जा. चला जा. मग टाइमपास चालले रे, नुसता टाइमपास करताना. प्रश्न लिहिल्या प्रश्न लिहिल्या. अरे भाऊ भाऊ
तुझ्या
अरे यायचं आहे की अरे पायऱ्यांवर ते आता त्यांचीच मजा.
आहे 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 आई माऊलीचा
आयलो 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 आय माऊलीचा उदो उदो. बाबा वरती बाई गर्दी म्हणून येच नाही चालल्यात.
आहे स्वर्गाहून सुंदर माझ्या आईचं मंदिर.
कोण सुंदर आय मान या या दसऱ्याचे होमाला डवना फुलला डोंगराला आईचा मानपान यो दिल चगुल्लाल उरवील धमधम डमाक वाजव रे धमधमाक वाजव रे. अरे एकवीर आईचे देवला मला नाचव रे, एकवीर आईचे देवला अशी मला नाच.
गेली माऊली पावली माऊली पावली.
अरे बघा व्ही आय पी पास दिला किती दिला बघा. हे zero V I P pass, V I P pass हे जणाच आहे का व्ही आय पी पास आहे ना?
आहे आहे.
तुझ्याकडे आहे का? नको आपण व्ही आय पी नाही जातो का जगा, आपण येणेच जाऊ. व्ही आय पी नको आपल्याला. बाबा गर्दी काही सांगे बी नाही काय पुढे येतात. हो तू मागच्या काढू ना फोटो करायला का जेव्हा मागच्या जे चालताना हे आता चालू
हे व्हिडिओ करायला मनाई आहे.
तू चालू ठेव.
देतील त्यावेळी.
ते बघ ना व्हिडिओ थोडं करताना.
इथे नाही, आतमध्ये बंद आहे व्हिडिओ.
बाबा खाली चल पटकन चल पटापट चल. आयलो आयलो आयलो. हे जग्गू चला तर मोबाईल अलाउड नाही आतमध्ये, बघू काढायला भेटला तर काढू थोडीशी व्हिडिओ. मोबाईल अलाउड नाही. चला ए वेसाच ना हा बाई वेसाच रे टाकून गेले ना मला. हो जग्गू पाटील किती टाइम टाइम बघ किती गेला. हा टाइम टाइम तुम्ही टाकून गेला बरोबर नाही केला, आम्हाला टाकून गेल्या तुम्ही. हे बघ ना मग मग थांबायचं ना बाई जरा.
माणूस का त्यापेक्षा व्हिडिओ मध्ये करते ना काय
बघ मस्त
छोटी तरी चालत नाही.
हा मोबाईल का फोटो
थांबा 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 थांबा.
नाही नाही पाया पड ओटी दे इथे एकदा एकदा पाया पडता नाही इथे माझा जे पाया पडता.
ठीक आहे.
आता दर्शन घेऊन निघालेलो आहे बाहेर, दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ काढून दिली नाही पण आम्ही काढली थोडीशी आईची. चला
खाली होतो उद्या बी आता
ओटी खाली तो उद्या करा
जरा बाहेर फोटो काढू ना.
फोटो काढू ना. चला आता दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ काढली नाही, थोडीशीच काढले, दाखवते व्हिडिओ काढून दिली नाही. चला आता जाऊ बाहेर. हे चिका जाम झाल्या पायऱ्या.
हा हेच देतो.
तर आईचं मस्त दर्शन झालं. आज गर्दी पण नाही काहीच, बघा पूर्ण खाली आहे. मस्त दर्शन झाला. चला जाऊ आता पुढे. बाबा मा या यांचं बरं वाटते जरा.
वाटते ना पाहायला
कसा वाटला मित्रा?
आहे स्वर्गाहून सुंदर माझ्या आईचं मंदिर.
उगाच नाही बोलत स्वर्ग
स्वर्गाहून स्वर्ग आमच्यासाठी, म्हणून आम्ही येत असतो. स्वर्गाहून सुंदर
भले स्वर्गात जावाला नाही भेटणार पण स्वर्गा नेवाला भेटते ते येऊ.
यो मस्त. आता बाहेर निघलेलो आहे बघा, बाहेरचा व्ह्यू बघा. बाई फोटोशूट चालले यांचा फोटोशूट. चला आपल्याला टाइम दिला, करले फोटो. चला मग चला आता जाऊ. फोटो बिटो काढलेला आहे, आता खालीच जाऊ. चप्पल काय ठेवले?
चप्पल खाली ठेवले, खालीच ठेवले.
हा सुम्या फोटो बिटो करले ना? हा बाबा फोटो नसेल करला तर काढून जाय. सुंदर असा व्ह्यू.
चला आता जाऊ खाली, बघू. गर्दी पण नव्हती तेवढी आज, दर्शन पण मस्त झाला. चला आता हे ठेव ना भाई, याला एकविरा आले ना फोनच येतात नुसतं, नुसतं फोन येतात नुसतं फोन. ठेव ना फोन, ठेव ना. ही पूनम मावशींची. ए शेठ हाय गाईच, हाय गाई. आम्ही पोरा पोरा आता खाली आता वस्तीला, वस्तीला हो वस्तीला.
तू असती ना, आम्ही जाणार, आम्ही म्हणते आमच्या अंगणी
कला लेट झालं, लेट झालं. ओटी चल मग भेटू.
चौकाच्या.
परसाद बिरसाद नाही आम्हाला, तवरी नाही का गर्दी, काहीच नाही. परसाद बिरसाद जेवून ठेव जास्त, मला माहित नाही भेटतीलच. चला
जगे काय दिलं परत भाई वो मिनी बी तयार करले.
आता चप्पल विसरलं या काय बोला बसलेला आहे हॉटेलला. बिर्याणी के मिसल पाव ए जा खा.
अहो ते आता जावा.
पाव खाऊन नाही फुगायचा, कसा फुगायचा मग?
तुझा पीनट बटर
पीनट बटर आहे, पीनट बटर ते सांगायला लागेल. तू कवा आणशील पीनट बटर? यादा पीनट बटर येत आहे तर पावला आमचा बाई इकडे बा पावर घेते पावाची. चला आता खाऊन घेऊ. आता बघू मिसल
हा केना के चलते हो.
केना क्या चाहते हो? मिसल पाव केना क्या चाहते हो? वाटा वाटा
घे ना पाव, घे ना पाव.
पापलेट बिपलेट बघून ना.
आहे ना, कमी आहे ना, लिंबूची कमतरता आहे. सात नव्हतं जिम चालू होतं.
याची वेगळीच नाटका बायसन ते मला डोसा भैजात. आता हे सगळी मिसल खातात, हे बायसन ते मला डोसा भैजात.
लोणी जाऊ लोणी.
या क इकडे मिसल खोपडी कपाप सॉस जेवायला खपली.
खाल्ली मिसळ ज्ञान डोसेला.
त्याला पाव
दोनशे पंच्याहत्तर ना एकशे पंच्याहत्तर नुसतं पंच्याहत्तर.
अरे दोसा बोलला ना, मला वाटलं दोनशे पंच्याहत्तर.
हो दोनशे पंच्याहत्तर. यो आपले घर दहा रुपयाला भेटते रे. ते रे आपल्या तुला समजते का? बाटला जेवण ना हर्षा येत आहे.
याच्यापेक्षा डबल डबल
आवरे बाटले डकते हो, बाटले डकते तर बाटलाने जेवणला.
वाटलं
मग बाई या बाई आख गेले बा काय चांगले. चला आता पाणी बी याना नवरात्री नाही खाणारे खाता रे, खाणारे ना यानं काय बोलायचं आता.
नवरात्री बिवरात्री समाजते का नाही ना?
काय घेतले बाटला मी ना बाई, मी नऊ दिवस कडक उपास केले बा.
उपास थोडी जरा निंगूत पाया देऊ ते.
चप्पल नाही माझे, आमच्या दोघांच्या पायान चप्पल नाही. चप्पल कोल्हा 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 जग्गू काय असं करतोस रे?
करतो. कोणी लवला नव्हता.
लवला नव्हता.
पंख लावा.
ये बहिणी जाऊया उपाटला यो तुझे ओ मा. हे लाईटी लाव, लाईटी लाव, लाईटी लाव, लाईटी लाव. हे यो पेट्रोल दाब. या कसा करा जरा, हे या कसा करायचा?
थांब ना, नाही निघत.
मीनू उपटला तो. दसऱ्याच्या आई तुझे.
ये सुमित, ये सुमित, ये तुला गरम पाणी भेटला नाही का?
हे बघा इथून व्ह्यू किती मस्त दिसतो, सुंदर असा. हे लाईटी लाव, लाईटी लाव.
हे हे झोमॅटो ऑर्डर करा.
चल काय झोमॅटो झोमॅटो ऑर्डर करायची, रिटर्न पाठवू.
रिटर्न पाठवू.
बरं ऑर्डर नाही आया. चला आता ब्लॉग पण खूप मोठा झाला, आता ब्लॉगची पण एंडिंग इथेच करतो. तुम्ही लाईक सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला करा. चला वाव छान. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. वाव.